परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आज्ञा आशीर्वादाने आणि आदेशानुसार दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शनिवारी नाशिक जिल्ह्याची नाशिक ते गुरुपीठ त्रंबकेश्वर भव्य पायी दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील सर्व केंद्रातील सेवेकऱ्यांनी अतिशय उत्तम प्रतीनं प्रतिसाद देऊन सर्वांनी अपेक्षित संख्येपेक्षा जास्त संख्येने पायी दिंडीत सहभाग नोंदवला. सर्व केंद्र प्रतिनिधींनी चांगल्या रीतीने कार्य केलं. विशेष बाब म्हणजे सिडको विभागातील मोगल नगर केंद्रातील सर्व सेवेकऱ्यांनी दिंडोरी दरबारातून पालखी आणून त्याची उत्तमरित्या सजावट करून वीस तारखेला सकाळी मोगल नगर केंद्रापासून पायी चालत दिंडीची सुरुवात केली आणि आनंद छाया केंद्रात आणली आणि आनंद छाया केंद्राने सर्वांना चहा पाण्याची व्यवस्था उत्तमरित्या केली. तसेच सर्व तरुण पुरुष मंडळी आणि श्रमदान करणाऱ्या माता भगिनी यांनी सर्वांच्या नाश्त्याची, जेवणाची, चहा पाण्याची व्यवस्था उत्तमरित्या केली. तसेच नाशिक जिल्ह्यातील प्रशासकीय जिल्हा व तालुका प्रतिनिधी, अठरा विभागाचे जिल्हा व तालुका प्रतिनिधी यांनी तन, मन आणि धनाने उत्तमरित्या सहभाग नोंदवून पायी दिंडीचं नियोजन उत्तमरित्या पूर्ण करून आणलं. सर्वांच्या सहकार्यामुळे पायी दिंडीची सेवा नाशिक जिल्ह्याच्या वतीनं आपण श्री स्वामी समर्थ स्वरूप परमपूज्य गुरुमाऊली आणि तिन्ही गुरुपुत्र यांच्या चरणी गुरुपौर्णिमेच्या निमित्त सेवा रुजू केली.